नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. चिंचवडगाव पुणे येथे भारतीय संविधान गौरव सप्ताह साजरा. भारतीय संविधान गौरव सप्ताह 26 नोव्हेंबर 2025 ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत चिंचवडगाव येथे आयोजित करण्यात आला होता. 30 नोव्हेंबर रोजी सांगता समारंभामध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध लेखक, प्रेरणादायी व्याख्याते नामदेवराव जाधव यांच्या व्याख्यानाने व इंजिनियर देवेंद्र तायडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनी भारत हा संविधानाच्या मूल्यावर सर्व जाती, धर्म, भाषा, प्रांत ह्यांना एकत्र आणणारा जगातील एकमेव देश आहे. जगात सर्वात मोठे संविधान भारत देशाचे आहे. युवा वर्गाने मोर्चा, चर्चा किंवा जास्त खर्च न करता कागद व कलम यांच्या सहाय्याने बेरोजगारी, भ्रष्टाचार आटोक्यात आणून प्रथम आपले पिंपरी चिंचवडचे जगामध्ये रोल मॉडेल आदर्श शहर बनवून जगाच्या नकाशावर पुन्हा एकदा घेऊन जाऊ. तरुणांनी सजग राहून कायद्याच्या साहाय्याने सर्व प्रश्न सोडवावे. कोणीही व्यसन करू नये. सदृढ व प्रगत राष्ट्रासाठी एकत्र पर्यंत करावे. जातीभेद बाजूला ठेवून आपल्या आजूबाजूला जास्तीत जास्त शाळा, महाविद्यालये, अभ्यासिका, उच्च तंत्रज्ञान असलेले दवाखाने उभारा. कोठेही जाती जातीमध्ये दरी उभी न करता आपण सर्व भारतवासी एक होऊन आदर्श देश निर्माण करू, असे यावेळी त्यांनी सांगितले. देवेंद्र तायडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये संविधान दिनाचे महत्त्व पटवून दिले. उपस्थित नागरिकांना आवाहन केले की आपला भारत देश कायमस्वरूपी एकसंघ राहील यासाठी एकत्र येऊ. अशा प्रकारे 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिनापासून सुरू झालेला हा सप्ताह दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी या सप्ताहाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजक शाक्यमुनी बुद्धविहार, भीमचेतना मित्रमंडळ, माता रमाई मित्रमंडळ, भीमनगर, चिंचवडगाव, पुणे यांनी केले होते. प्राध्यापक सारंग वाघमारे यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन ईश्वर इंगळे यांनी केले. भारतीय संविधान उद्देशिकेचे वाचन प्रबोध साळवी यांनी केले. यावेळी सुधीर जगताप, चंद्रकांत जगताप, अजित जगताप, राहुल शिरोळे, कैलास आल्हाट, सचिन पवार, अतुल जगताप, गौरव जगताप आदी मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. विकास जगताप यांनी शेवटी आभार मानले. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.